नाही घेता ते एकमेकाला हे करण्यापेक्षा. सर, आपल्या रुग्णालयामध्ये ज्या काही औषधी पेशंटला दिल्या जातात, तर सगळ्यात पहिले त्याचा पुरवठा आपल्याला कोण आणि कशा पद्धतीने करतं?
आपल्याकडे दोन प्रकारच्या याच्या पुरवठा होतात. एक तर आपण टेंडर करतो आणि एक आपल्याकडे शासनाकडून त्याचा पुरवठा होत असतो.
अच्छा, मग याची स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर कशी आहे सर वापरात घेण्याच्या पूर्वी?
स्टँडिंग ऑपरेटिव्ह प्रोसिजर आपल्याकडे ज्यावेळेस ड्रग्स सप्लाय करतात त्यावेळेस आपल्याकडे कंपनी आपल्याकडे सर्टिफिकेट देते की त्याचं ड्रग्स वापरण्यात योग्य आहे की नाही. त्यानंतर आपण स्वतःहून NABLला आपण त्याचे सॅम्पल्स पाठवत असतो. सॅम्पल्स आल्याच्यानंतर ते आपल्याला वापरण्यास योग्य असल्यानंतर आपण ते वापरत असतो.
मग हे रिपोर्ट येईपर्यंत वापरात येतात हे ड्रग का नाही?
आपण सप्लाय करत असतो आणि जे समजा आपला तुटवडा जर आढळून आला तरच आपण ते वापरतो, बाकी वापरत नसतो आपण.
म्हणजे कुठलाही ड्रग आल्यानंतर साधारणपणे 6 महिने वर्षभर वापर.
2 ते 3 महिन्यामध्ये ते आपल्याकडे NABLचे रिपोर्ट्स आल्यानंतर आपण ते वापरात आणत असतो.
बस आता NABLच्या रिपोर्टमध्ये कुठले कुठले ड्रग जे आहेत ते फ्युरियस किंवा
आपल्याकडे ह्याच्यामध्ये फ्युरियस ड्रगमध्ये आपल्याकडे NABLचं एक ड्रग आपल्याकडे अमॉक्सक्लॅव एका कंपनीचं आपल्याकडे थोडंसं स्पुरियस म्हणून आढळलेलं आहे. तसं आपण FDला पण कळून आपण FDला पण कळवलेलं आहे आणि FDने आपल्याला ते टॅबलेट्स सीज केलेले आहेत.
किती साधारणपणे
साधारणतः 1.5 एक लाख टॅबलेट्स सध्या अमॉक्सक्लॅवचे आपल्याकडे आहेत.
ह्या कशाच्या वापराच्या टॅबलेट आहेत सर?
अमॉक्सक्लॅव हे अँटीबायोटिक असतं, पूर्ण अडल्ट पेशंटसाठी आपण वापरतो ते.
सर, एक मेडिकल एक्सपर्ट म्हणून मला हे तुम्हाला विचारायचं आहे की असे जे ड्रग आहेत, समजा तो फ्युरियस निघाला आणि त्याच्या आधी जर पेशंटला दिला असेल तर त्याच्या शरीरावर काय परिणाम होतो का निगेटिव्ह याचा?
आता हे ह्याच्यामध्ये तर ह्याच्यात काय कंटेंट त्याच्यामुळं आढळून आलेलंच नाही आहे आणि ह्या मागच्या वर्षीचा स्टॉक आहे, त्यामुळं असं मला वाटत नाही कोणाला काय परिणाम झाला असेल. Thank you.
FD ने गोळ्या सील केल्या.
सीज केलेत.